डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
जागतिक महिला दिनानिमित्त येथील सरनोबतवाडी कोल्हापूर येथील अस्मिता ग्रुपच्या वतीने नॅशनल हायवे शेजारील ग्राउंडवर शनिवार दिनांक 8 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता स्पंदन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अध्यक्षा दीपिका खापणे यांनी दिली. या सोहळ्यास खाद्य महोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांना मार्गदर्शन, लकी ड्रॉ, भन्नाट कॉमेडी, स्वर अमृतधारा, महिला एकात्मता दर्शन, महिला झांज पथक आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी आमदार अमल महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य शौमिका महाडिक, विभागीय अधीक्षक जयश्री देसाई, इंडियन पोलीस मित्र डॉक्टर सुरेश राठोड, पोलीस उपाधीक्षक सदानंद सदाशिव, पोलीस निरीक्षक तबसुम मगदुम, लोकनियुक्त सरपंच शुभांगी अडसूळ, उद्योजिकता सोनाली सावंत आदी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास परिसरातील महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन अस्मिता ग्रुपच्या उपाध्यक्षा सारिका माळी यांनी केले आहे. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
मी सौ दीपिका अनिल खापणे, महिला प्रतिनिधी. जागतिक महिला दिनानिमित्त अस्मिता ग्रुप आयोजित स्पंदन सोहळ्याचे आयोजन इथे सरनोबतवाडीमध्ये केलेलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये महिलांचे विविध कलागुण दर्शन, खाद्य महोत्सव आणि बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी तुम्हाला बघायला मिळतील आणि याचा लाभ सर्व सरनोबतवाडीतील महिलांनी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करते.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.